सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. निसर्गानं हिरवा शालू परिधान केल्याचं नयन मनोहर चित्र सर्वत्र दिसतंय. पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणाला चालना देण्यासाठी आज शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या प्रांगणात खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. एक पेड देश के नाम या उपक्रमाअंतर्गत हे वृक्षारोपण करण्यात आलं. सध्या या महाविद्यालयाच्या प्रांगणात पंधरा वर्षांपेक्षा अधिक काळ पाचशेपेक्षा अधिक झाडांचं संवर्धन आणि संरक्षण केलं गेलंय. त्यामुळं महाविद्यालयाचा परिसरही निसर्गरम्य बनलाय.
झाडे लावा झाडे जगवा हा मंत्र नेहमीच दिला जातो. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी तसंच ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण कमी करण्यासाठी वृक्ष लागवड नेहमीच उपयुक्त ठरते. त्यामध्ये दुर्मिळ आणि औषधी वनस्पती तसंच वृक्षांची लागवड करण्याकडं पर्यावरण प्रेमींचा कल वाढलाय. या अंतर्गत आज शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या मुलींच्या वसतिगृहासमोरील रिकाम्या जागेत खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. मिशन ग्रीन Kolhapur हे ध्येय घेऊन श्री Kolhapur पाटीदार सनातन युवक मंडळ, वृक्षवल्ली ग्रुप, जय श्रीराम ग्रुप यांच्यासह विविध संस्था संघटनांच्या वतीनं वृक्षारोपणाचा उपक्रम पार पडला. खासदार धनंजय महाडिक यांनी या उपक्रमाची प्रशंसा करत अन्य संस्था संघटनांनी सुद्धा वृक्षारोपणाची चळवळ जोमानं पुढं चालवावी असं आवाहन केलं. या महाविद्यालयाच्या आवारात पंधरा वर्षांपासून वृक्ष लागवड आणि त्यांचं संवर्धन संरक्षण केलं जात आहे. यातून इथं असणाऱ्या पाचशेपेक्षा अधिक झाडांची सर्वजण काळजी घेत आहेत. आज लावलेल्या झाडांच्या संरक्षणाची जबाबदारी पाटीदार समाज आणि शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयानं संयुक्तरित्या घेतली आहे. यावेळी खेमजी पटेल, ढायाभाई पटेल, रतन पटेल, ईश्वर पटेल, विनोद पटेल, मगन पटेल, भावेश पटेल, प्राचार्य एन पी सोनजे, प्राध्यापक प्रफुल्ल खेडकर, परितोष उरकुडे, प्रवीण मगदूम, सुनील पांचापुरे, रोहित सुतार, बाजीराव भोसले, तात्या गोवावाला, शैलेश पटेल, विपुल पटेल, मनोज पटेल, गौतम पटेल, निर्मल पटेल, लक्ष्मण पटेल, सागर पटेल, भाविन पटेल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.